काय रे, बोल ना, काय एवढ्या गडबडीत बोलवलंस?
लवकर, दोन तास झालं वाट बघतो इथं.
तुम्हाला काय, निघाले वरतोंड करून, पोरींना आवरायला टाइमच लागतो.
हा ना, आम्हाला वेळ लागतच नाही, तुम्हाला वेळ लागतो.
हां बोल, कशाला बोलवलंस?
असं मला एक काहीतरी सिरि म्हणजे बोलायचं होतं.
बोल मग, काय बोलायचं होतं? बोल की पटकन.
असं बोलू अ, तू ना तू ना लय भारी दिसायली आज, माहिती आहे का? एकदम असं सोन्यासारखा एकदम चंद्र हो.
हां हां, मस्का नको लावू, काय काम आहेस ते बोल.
मस्का नाही रे, खरंच एवढं ग्लो करायली ना आज, माहिती नाही याचं कारण काय. काय काय करतेस असं तू स्पेशल एवढं?
तू मस्का लावला काय आणि नाही काय लावला, तसं पण मी भारीच दिसते.
हा, पण काय करतेस असं, याचा राज काय एकदम?
अरे हे सगळं ना फेसेस कॅनडाच्या स्ट्रोब क्रीम रोज गोल्डचा कमाल आहे आणि याच्यामध्ये आहे शिया बटर आणि हॅलोरोनिक ॲसिड. हे माझ्या स्किनला ऑल डे हायड्रेट ठेवतं आणि हे फ्रेशनेस फेसेस कॅनडाचा ऑल डे हायड्रामेट फाउंडेशनमुळे होतं, जे की आहे three in one foundation plus S P F thirty plus moisturiser, जे की माझ्या स्किनला चोवीस तास हायड्रेट ठेवते. आणि हे लिप्स फेसेस कॅनडाच्या coffee matte wow lipstick in choco काउचरचा कमाल.
हम्म, अच्छा, तर हा राज आहे तुझ्या फ्रेशनेस आणि ग्लोचा. बढिया. तर गाईज, तुम्ही पण तुमच्या फॅमिलीमध्ये कोणासाठी जर हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील ना, तर इथं क्यू आर कोड दिलेला आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही नक्की ऑर्डर करा फेसेस कॅनडाचे हे प्रोडक्ट्स.